नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पत्तागोबीची भाजी, अतिशय लवकरात लवकर होणारी आणि चवीलाही अप्रतिम लागणारी, सकाळच्या डब्यासाठी घाईगडबडीत होणारी. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे घेतलेली आहे मी पत्तागोबी आणि मीडियम साईजचा एक कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि पाच ते सात लसण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये घातलेला आहे मी दोन चमचे तेल आणि यामध्ये घालणार आहोत आपण जिरे, याचबरोबर घालणार आहोत आपण बारीक चॉप केलेला लसूण आणि हे थोडं फ्राय झाल्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण बारीक चॉप केलेला कांदा. तर जिरे लसूण थोडासा फ्राय झालेला आहे, या स्टेजवर आपल्याला घालायचा आहे कांदा. छान बारीक चॉप करून घ्यायचा आहे आपल्याला आणि हे छान फ्राय करून घ्यायचं आहे थोडं हलकंसं गुलाबी होईपर्यंत.
मम्मी.
तर इथे बघू शकता तुम्ही आपला हलकासा कांदा फ्राय झालेला आहे गुलाबीसर रंगावर. तर या स्टेजवर आपल्याला गॅस थोडा कमी करायचा आहे आणि यामध्ये घालायचे आहेत काही सुके मसाले. तर सर्वप्रथम घालत आहे मी हळदी पावडर, यानंतर घालत आहे मी धने पावडर, सर्व एक एक चम्मच घालायचा आहे आपल्याला. याचबरोबर घालत आहे मी कांदा लसूण मसाला एक चम्मच, गरम मसाला एक चम्मच आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. याचबरोबर घालायचं आहे लाल तिखट एक चम्मच आणि एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला. तर मसाले पण छान फ्राय झालेले आहेत. आता ही गोबी ना छान पाण्याने धुवून त्यामध्ये घालायची आहे. तर मी पाणी घातलेलंच आहे यामध्ये, तर छान अशीच घालायची आहे आपल्याला, पाण्याचा एक थेंबही न टाकता ही भाजी बनवायची आहे. तर अशाच प्रकारे पाणी झारून आपण पत्तागोबी कढईमध्ये टाकून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही पत्तागोबी टाकून झालेली आहे. थोडी गॅसची फ्लेम वाढवायची आहे आपल्याला आणि हे छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि फ्राय झाल्यानंतर यावर घालायचे आहे आपल्याला कोथिंबीर आणि एकदम बारीक चॉप केलेली दोन हिरवी मिरची यावर घालून झाकण ठेवायचं आहे फ्राय करून. तर दोन ते तीन मिनिटं आपण छानपैकी याला फ्राय करून घेऊया आणि नंतर यावर झाकण ठेवायचं आहे.
तर अशा प्रकारे जर तुम्ही ही भाजी बनवली तर खायला तर अप्रतिम लागतेच आणि लवकरात लवकर सुद्धा होते. तर दोन मिनिटं आपण छानपैकी याला एकजीव करून घेतलेला आहे. तर यावर आपण आता दोन हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत आणि सोबतच घातलेली आहे मी कोथिंबीर. तर याला सुद्धा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. आणि एकजीव करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे. पाणी न घालताच ही भाजी छान शिजल्या जाते आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते. तर यावर आपण झाकण ठेवून देऊया. गॅसची फ्लेम थोडी कमी करते. तर इथे बघू शकता आपली पाच ते सात मिनिटानंतर भाजी एकदम मऊ शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि छान झालेली आहे. तर रेडी आहे आपली पत्तागोबीची भाजी. कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. फक्त आपल्याला हे बनवायला दहाच मिनिटे लागलेली आहेत आणि बनवायला खूप सोपी आहे आणि खायला अप्रतिम लागते. तर सकाळच्या डब्यासाठी लवकर होते, तर तुम्ही नक्की एक वेळेस ट्राय करा. आणि नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.